सर, संजू बोलतो गायकवाड. काही नाही, आमच्या ते बुलढाणा जिल्ह्यामधल्या आपल्या गोखले साहेबांनी या भेटीच्या विषयाच्या अनुषंगाने संबंध नसताना तलाठ्यांच्या बदल्या नाही, आता त्यांच्या हातात काही नाही आहे. तुम्ही फक्त विधी मॅडम आहेत आपल्या आयुक्त, त्यांना सांगून ते वापस पाठवून. पोलिसांना सांगा की जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या मदतीचे प्रस्तावित केले ते स्टॉप केले.
हा फोन हा कलेक्टर ऑफिसला लावलेला नाही, आयुक्त कार्यालयात लावलेला नाही. हा फोन माननीय विखे पाटील साहेब महसूल मंत्र्यांकडे डायरेक्ट फोन लावलेला आहे. आणि तोही मी लावतो, मी बघतो, मी करतो असं बऱ्याच जणांनी आपल्याला म्हटलेलं आहे. आता संजू भाऊ माननीय आमदार साहेब आपल्याला स्वतः सांगतील.
सर्व तलाठी मला एक 8 दिवसापूर्वीच तलाठ्यांनी या संदर्भामध्ये की आमच्या सर्वांच्या बदलीचे प्रस्ताव हे माननीय आयुक्ताकडे पाठवण्याचं सांगितलं. त्या दिवशी मी विधी मॅडमशी त्या ठिकाणी बोललो आणि काही लोकांचं मला ते एक आपले कानाची जी थांबवले पण सांगितले, पण सर्वांसाठी हा नियम त्यांनी लागू केला. आणि म्हणून काल दिवसभर मी मुंबईमध्ये होतो, परवाही होतो, पण महत्वाच्या खूप प्रोजेक्टची बैठक असल्यामुळे मला विखे पाटलांशी बोलता आलं नाही. पण आता मी इथं आपल्या फोनवर त्यांच्याशी बोललो आणि त्यांना सांगितलं की आयुक्ताकडे जो जिल्हाधिकारी प्रस्ताव पाठवा तो तसाचा तसा परत करावा किंवा रिजेक्ट करावा, अशा प्रकारचे आदेश ते आता त्या विधी आयुक्ताला त्या ठिकाणी देतील आणि आपल्याला जो जिल्ह्यामध्ये जो काय त्रास चालू आहे तो कायमचा थांबेल. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, आपल्या आंदोलनाला शुभेच्छा देतो.